पोलीस निरीक्षक उज्ज्वला देवकर यांच्या हस्ते भारत विद्यालयाच्या मैदानात मुलींसाठी लाठीकाठी शौर्य प्रशिक्षण प्रारंभ. महिला मुलींमध्ये आत्मरक्षण करण्यासाठी लागणारे कसब निर्माण व्हावे यासाठी स्वराज्य नवनिर्माण फाउंडेशनच्या वतीने स्थानीय भारत विद्यालयाच्या मैदानात लाठीकाठी शौर्य प्रशिक्षण शिबिर दोन एप्रिल रोजी संध्याकाळी सात वाजता प्रारंभ करण्यात आले. या लाठीकाठी प्रशिक्षण शिबिराचे उद्घाटन भरोसा सेलच्या प्रमुख पोलीस निरीक्षक उज्ज्वला देवकर यांच्या हस्ते तथा विवेकानंद इंग्लिश हायस्कूल तापडिया नगरच्या मुख्याध्यापिका संगीता कोकिळ, फाउंडेशनचे रवींद्र फाटे, सौ फाटे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. भारतमाता माता जिजाऊ व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आला. प्रास्ताविक रवींद्र फाटे यांनी करीत या उपक्रमाची माहिती दिली. यावेळी भरोसा सेल प्रमुख पोलीस निरीक्षक उज्ज्वला देवकर यांनी मुलींना मार्गदर्शन केले. युवतींनी मोबाईलच्या मागे न लागता लाठीकाठीसारखे आत्मरक्षणसारखे गुण प्राप्त करीत कौशल्य अंगीकारावे, छेडछाड संदर्भात दामिनी पथकाचे सहकार्य घ्यावे असे आवाहन त्यांनी केले. यावेळी संगीता कोकिळा यांनी ही आपले मनोगत व्यक्त करीत मार्गदर्शन केले. यावेळी या शिबिराचे श्रीफळ फोडून उद्घाटन करण्यात आले. युवतींनी प्रात्यक्षिक सादर केले, तसेच लहान बालकाने आपली कला साकार केली. या दहा दिवसीय शिबिरात तज्ज्ञ प्रशिक्षक एक हजार महिला मुलींना लाठीकाठी व शिवकालीन शस्त्रांचे प्रशिक्षण देणार असल्याचे सांगण्यात आले. तसेच बारा एप्रिल रोजी समापन सोहळ्यात सर्व युवतींना अशोक पंड्या यांच्या वतीने मोफत भगवद्गीता वितरण करण्यात येणार आहे. संचालन फाउंडेशनच्या प्रांजली परसवानी यांनी तर आभार हेमंत उके यांनी मानले. सर्वांसाठी मोफत असणाऱ्या या प्रशिक्षण शिबिरात मातृशक्तींची लक्षणीय उपस्थिती होती.
आज या ठिकाणी स्वराज्य नवनिर्माण फाउंडेशनचे अध्यक्ष श्री फाटे सर यांच्या अ, मार्गदर्शनाखाली हजार मुहि- महिलांना लाठी प्रशिक्षण या ठिकाणी देण्यात येत आहे आणि आज अ, त्या लाठी प्रशिक्षणाचा अ, उद्घाटन झालेलं आहे. आणि ह्या अ, सोहळ्याप्रसंगी अ, प्रत्येक महिला ज्या आहे त्या आता अ, स्वयं स्वतः स्वसंरक्षित होणार आहे आणि स्वतःचं संरक्षण करणार आहे. अ, स या महिलांकरता अ, अकोला जिल्ह्यामध्ये अ, सात मार्च रोजी जागतिक महिला दिनाच्या दिवशी सगळं जिल्ह्यामध्ये दामिनी पथकचाही विस्तार करण्यात आलेला आहे. ज्या महिला ज्या आहेत, ज्यांची छेडखान वगैरे होते, तर त्यांना दामिनी पथकचा खरंच खूप फायदा होणार आहे. आणि ह्या महिलांकरिता हेल्पलाईन नंबर लाईन क्रमांक जो आहे तो seven double four seven four one double zero one five असा आहे. तो जरी नसेल कधी कदा कदाचित आउट ऑफ रेंजमध्ये जरी असला तरी तुम्ही डायल वन वन टू हा सुद्धा नंबर तुम्ही महिलांच्या सुरक्षिततेसाठी वापरू शकता. धन्यवाद.
नमस्कार.
आज स्वराज्य नवनिर्माण फाउंडेशनच्या माध्यमातून एक हजार मुलींचं आणि महिलांचं लाठीकाठी प्रशिक्षण शिबिराचं उद्घाटन उज्ज्वला देवकर मॅडम, पोलीस निरीक्षक, भरोसा सेल यांच्या माध्यमातून झालेलं आहे, यांच्या हस्ते झालेलं आहे. तसेच स्वामी विवेकानंद हायस्कूलच्या प्राचार्या संगीता कोकिड मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीत हा संपन्न झालेला आहे. स्वराज्य नवनिर्माण फाउंडेशनचा या शिबिरामागचा एकच उद्देश आहे आणि तो उद्देश म्हणजे हा आहे की आज या समाजामध्ये सर्वप्रथम जर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार रुजवायचे असतील तर मा जिजाऊ घडवणे आणि या अकोला शहरामध्ये एक हजार जिजाऊ घडवण्याचा हा पहिला संकल्प स्वराज्य नवनिर्माण फाउंडेशनने घेतलेला आहे आणि त्याच्यातला हा पहिला उपक्रम लाठीकाठीचा शिबिराने आज संपन्न झालेला आहे. धन्यवाद.